महाराष्ट्रातील अग्रगण्य दैनिक असलेल्या दैनिक पुढारीतर्फे सरपंच सन्मान सोहळा आयोजित कार्यक्रम टावरेवाडी गावचे माजी सरपंच उत्तमराव टाव्हरे यांचा आदर्श सन्मान सरपंच म्हणून सन्मान करण्यात आला. हा सन्मान पालकमंत्री दत्तात्रय भरणे, कात्रज दूध संघाचे अध्यक्ष स्वप्नील ढमढेरे यांसह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. सरपंच उत्तमराव टाव्हरे यांचा टावरेवाडी गावच्या जडणघडणीत मोलाचा वाटा असून ते सरपंच पदावर कार्यरत असताना त्यांच्या पाठपुराव्यामुळे गावात कोट्यवधी रुपयांची विकास कामे मार्गी लागली आहेत. त्यांच्या कार्यकाळात 1 कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना, विविध मंदिरांचा जीर्णोद्धार, समाज मंदिरे, मंदिर परिसर सुशोभीकरण, बंदिस्त गटार योजना, विविध रस्त्याची सुधारणा, ग्रामपंचायत इमारत याचा विविध कामे झाली असून त्यांच्या कामाची दखल घेत दैनिक पुढारीच्या वतीने त्यांना आदर्श सरपंच सन्मान सोहळा कार्यक्रमासाठी आमंत्रित करून त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.